नाशिकचा तांदूळ पाव हा अगदी फेमस आहे. तर त्याच्यासोबतच मी दुसरी एक कृती करून बघितली की याच्यात मी रागी वापरली आणि इतका सुंदर पाव झाला की काय बोलूच नका, इतका मस्त पाव. तर खाल तर तुम्ही परत परत Shalini daughter या यूट्यूब चॅनलचं नाव काढाल. तर तो कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इतका स्पॉन्ज इतका छान बघा किती मस्त होतो की आपण जो पाव ब्रेड खातो ना त्याच्यापेक्षाही अतिशय चवीला सुंदर अगदी मस्त. तर असाच पाव बनवण्यासाठी तुम्ही Shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर इतका स्पॉन्ज कसा आला हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मी थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला की इतका सुंदर करण्यासाठी अगदी सोपी कृती, अगदी मस्त. आपण रागी आणि तांदूळ एकत्र भिजत घातलेत, पण तुम्ही वेगवेगळे घाला, कारण कधीकधी रागी मिक्सरमध्ये राहू शकते, म्हणून रागी वेगळी बारीक करायची, तांदूळ वेगळे. तर रागी एक वाटी, तांदूळ एक वाटी आणि थोडीशी मेथी दाणे मी 4 तास भिजत घातले होते. 4 तासानंतर आपण त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर पोहे एक वाटी आहेत, ते पोहे मी धुवून घेते आणि त्याच्यात पाणी घालून मी ठेवते. पोहे पाणी घालून ठेवायचे, जोपर्यंत रागीची पेस्ट होत नाही तोपर्यंत ते पोहे भिजतात. आपली रागीची पेस्ट झालेली आहे, अगदी बारीक केलेली आहे मी, कारण रागी राहू शकते असं मी तुम्हाला सांगितले, तर ते वेगवेगळं करून घ्या तुम्ही. आता पोहे आपण थोडं पाणी घालून बारीक करून घेऊया, एकदम पेस्ट करायची नाही, थोडंफार बारीक कणी राहिली पाहिजे, अशा अवस्थेत तुम्ही हे करून घ्या. अगदी मस्त झालेली आहे. तर आपण ते रागीच्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात आणि एकदम मस्त हलवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं, म्हणजे आपले पोहे आणि रागीची पेस्ट एकत्र छान अशी मॅश व्हायला पाहिजे. तर ते मी दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करते, कारण आपल्याला परत 4 तास हे ठेवायचं आहे. 4 तासानंतर किती छान जाळे आलेले बघा. थोडंसं मी याच्यात दही वापरले, व्हिडिओ थोडासा माझा स्किप झाला. तर दही वापरल्यामुळे खूप छान स्पॉन्ज येतो. 4-4 तासाचं मध्ये मी अंतर ठेवले, तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. त्याच्यात थोडीशी मिरची, थोडंसं कोथिंबीर, जिरे, मीठ आणि हिंग घातलेलं आहे मी. याच्यामुळे अप्रतिम चव होते. तर इतक्या छान सोप्या पद्धतीचा हा पाव मस्त करायचा कसा, तर छोटं मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यात तेल घातले आणि त्याच्यात मी 2 चमचे बॅटर घालते. तर इतका छान पाव होतो ना, तर तुम्ही खात आणि बघतच बसाल. आणि या छान पावासाठी एक लाईक तर होणारच आहे. तर माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्यांच्यासाठी मी नवीन रेसिपी आणलेली आहे, तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर एवढा मस्त स्पॉन्ज आलेला पाव मी पहिल्यांदाच करून बघितला आणि मला खूप तो आवडला, म्हणून मी दुसऱ्यांदा ही रेसिपी तुम्हाला करून दाखवते आहे. तर याच्यासाठी तुम्हाला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. तर आपलं हे यूट्यूब चॅनल आहे ना Shalini daughter, हे माझ्या आईच्या नावाचं आहे. तर माझ्या आईच्या नावाला थोडीशी किंमत द्या आणि मला सबस्क्राईब करा.
तर या तांदूळ पावासोबत जे रागीचा पाव आहे तो मला खूप आवडलेला आहे, तुम्हाला पण आवडेल आणि तुम्ही नक्की करून बघा ही विनंती.